त्या किडनीमध्ये काम नाही आहे हे सगळ्यांना माहिती होतं. तरी पण आम्ही आमच्या दवाखान्यात त्याची एक स्पेशल टेस्ट असते IVP नावाची, त्याच्यामध्ये औषध देऊन किडनीचे फोटो काढतात. तसे फोटो काढले तर औषध आलं किडनीतनं तर काम चालू आहे. आम्ही याचे 24 तास एक्सरे काढले, दर 2 तासांना 3 तासांनी. 24 तासात त्या किडनीतनं पाणी औषध उतरलं नाही, याचा अर्थ किडनी खराब आहे. त्याच्यानंतर पेशंटला आम्ही सांगितलं समजावून की तुझी किडनी खराब आहे, ती काढायला पाहिजे. आमच्या दवाखान्यामध्ये प्रिंटेड कन्सेंट असतात इंग्रजी आणि मराठी, ती सोडून आम्ही हाताने कन्सेंट घेऊन काढली. कुठल्याही शरीरातला अवयव काढायचा असेल, बोट जरी कापायचा असेल कुणाचं, जो परमनंटली जाणार आहे, अशा वेळेस आम्ही वेगळी कन्सेंट हाताने लिहून देतो की तुझं किडनी काढणं गरजेचं आहे आणि ती काढायला मी परवानगी देत आहोत. त्या परवानगीवर त्याच्या बायकोनी, त्यांनी स्वतः आणि साक्षीदार म्हणून मी, माझ्यासमोर कन्सेंट घेतली म्हणून मी, अशा 3 सह्या आहेत. पेशंटचं ऑपरेशन आम्ही लॅप्रोस्कोपीने केलं. पेशंट लेझर लेझर म्हणतो, त्यांना कळत नाही लेझर लॅप्रोस्कोपीचा फरक. लॅप्रोस्कोपीने केलं, अत्यंत चांगलं झालं. तिसऱ्या दिवशी पेशंट घरी गेला. आजही तुमच्यापैकी कोणी जर ते सकाळी त्याला बघितलं असेल, अत्यंत ठणठणीत तब्येत आहे. तेव्हा 63 होता, आता 64-65 आहे. अत्यंत ठणठणीत तब्येत आहे, जोरात उड्या मारत येतो दवाखान्यात. माझ्याकडे दोनदा येऊन गेला मध्ये. आणि त्यांनी त्याच्या डोक्यात कोणीतरी भरवलं की तुझी किडनी का काढली. मग त्यांनी माझ्या आधीच पोलीसमध्ये कंप्लेंट केली. त्यांनी सकाळी त्याच्याबद्दल 25 जानेवारी त्यांनी तक्रार केली. पोलिसांचा आता नवीन गव्हर्नमेंटच्या नियमामध्ये तक्रार केल्याच्या नंतर डायरेक्ट गुन्हा नोंदवला जात नाही, ते सगळे रिपोर्ट मेडिकल कॉलेजच्या कमिटीकडे जातात. आमचा केस पेपर, त्याची तक्रार सगळं मेडिकल कॉलेजच्या कमिटीत गेलं. त्या कमिटीने असं दिलं की ह्याच्यात सगळं योग्य आहे, ह्याच्यात काही खोटेपणा नाही, फाऊल प्ले नाही. आणि तसा रिपोर्ट आल्याच्या नंतर पोलिसने ती फाईल क्लोज केली. त्यांनी आज सकाळी काहीतरी आरोप केले की मला कोणी दखल दिली नाही, पण तसं नाही आहे. त्या सर्व गोष्टींमध्ये आम्ही त्याला कुठलंही म्हणजे काय त्याला फसवणं म्हणा किंवा काहीच नाही, सगळं उघड होतं. त्याचा मुलगा मला येऊन म्हणतो की साहब हमको 10 बार इसको बोले, ये मानता ही नाही. आता आपल्याकडे पेशंट लोकांची पद्धत असते की ते ह्यांनी जरी सांगितलं तरी ते नातेवाईक म्हणत नाही, मत बोलो उनको बुरा लगे, अशा स्टाईलनी ते लोकांपासून काहीतरी पेशंटला आयसोलेट करतात किंवा प्रोटेक्ट करतात. हे सगळं असताना सुद्धा त्या मुलाला माहिती आहे. तो मुलगा मला डिसेंबरमध्ये भेटायला आला, मुलगा आणि वडील दोघेही. त्या दोघांना मी परत समजावून सांगितलं. तो म्हणतो, पेशंट म्हणला की माझ्या बायकोचं ऑपरेशन तुम्ही केलं, माझ्या काकाचं केलं, तुम्ही माझे चांगले डॉक्टर आहेत, हे सगळं बोलून गेला. तेव्हाही त्याला सगळं सांगितलं. त्याच्यानंतर मला जेव्हा त्यांनी जानेवारीत केस केली, कंप्लेंट केली पोलीस स्टेशनमध्ये, त्यानंतर एक दोघांकडनं असे साईड बाय साईड निरोप पण यायचे की ते सेटल करायचं का, त्याला द्यायचं का. मी त्याच्या पूर्ण विरोधात होतो तेव्हाही आताही, कारण जे काही मी कमवलं आहे ते माझ्यापासून कोणी घेऊन जाऊ शकत नाही, माझ्या हाताने कमवलं.